नमस्कार, माझं नाव शुभम संभाजी यादव, मुक्काम पोस्ट अतीत, तालुका जिल्हा सातारा. मी एक भल्लारी हायटेक रोपवाटिकेचं भल्लारी हायटेक रोपवाटिका एक सांभाळतो. पहिल्यांदा आमच्या भल्लारी हायटेक रोपवाटिकातर्फे सातारा आवृत्ती प्रभात यांना वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रभात हे नाव फार जुनंही नाही फार आणि नवीन नाही, पण प्रभात प्रभात म्हटल्यानंतर सकाळी जेव्हा सकाळ प्रभात होते आणि प्रभातचा ज्यावेळेस आपण प्रभात पेपर वाचतो, खरोखर त्याच्यामध्ये कृषी क्षेत्र असू द्या, क्रीडा क्षेत्र असू द्यात, बाकीच्या इतर काही गोष्टी आहेत, म्हणजे जे घेण्यासारख्या आहेत त्या ह्या वृत्तामध्ये खरोखर पाहायला मिळतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माहिती जी काय आहे ती अचूक असते. आणि तरुण पिढीला मी एवढंच सांगू इच्छितो की आज फेक बातम्या भरपूर असतात, पण जे आपलं प्रभात आहे गेले 7 वर्ष जे काम करते ते सातत्यानं काम करते आणि सातत्य फार महत्त्वाचं असतं. मी एवढंच सांगू इच्छितो की आमच्या भल्लारी हायटेक रोपवाटिकातर्फे प्रभातला असाच 70वा वर्धापन दिन चांगल्या पद्धतीनं व्हावा आणि पुढील वाटचालीसाठी मॅडम माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.